हॅलो एव्हरीवन, मी सुजल कावळे. मी बँक ऑफ इंडिया MIDC शाखेमध्ये काम करते. मागील 10 वर्षापासून मी बँकेमध्ये काम करत आहे. सध्याचं रुटीन म्हटलं तर आरोग्य हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण मी बँकिंग क्षेत्रामध्ये मागच्या 10 वर्षापासून पाहतीये की खूप स्ट्रेस वाढलेलाच आहे, प्रत्येक कामामध्येच असतोच. तर त्याचबरोबर आपल्याला आरोग्याकडे लक्ष देणं खूप इम्पॉर्टंट आहे, हेल्दी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी आपल्या स्वतःसाठी 45 मिनिट्स हे दिलेच पाहिजेत. कुठल्याही क्षेत्रात असाल तुम्ही, पुरुष असाल, महिला असाल, तर तुम्ही हे 45 मिनिट्स तुमच्यासाठी स्वतःसाठी दिलेच पाहिजे. वॉकिंग करा, स्वतःसाठी वेळ काढा थोडासा, जॉगिंग करा, कुठलाही स्पोर्ट्स खेळा, पण ते दिवसभरातले 45 मिनिट्स हे तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात, कारण ते तुम्हाला एक दिवसभरामध्ये एनर्जी देऊन जातात. आणि तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये काम करते तर दिवसभर मला PCवरती बसावं लागतं आणि कधी कधी असं होतं की मला उठतासुद्धा येत नाही त्या सीटवरून. कंटिन्युअस कस्टमर्स येत राहतात, मला त्यांच्याशी इंटरॅक्शन करावंच लागतं, तेही हसत करावं लागतं. त्याच्यामुळे ती एनर्जी ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि एक स्ट्रेस लेवल तुमचा जो आहे ना तो रिड्यूस होणं खूप इम्पॉर्टंट आहे. मग तर बऱ्याच महिला असतात की ज्यांना वेळ मिळत नाही, घरची कामं असतात, मुलं असतात, जॉब असतो आणि त्या एवढा स्ट्रेस ह्याच्यामध्ये त्यांना वेळ मिळत नाही. तर मग त्यांनी स्वतःसाठी, ठीक आहे तुम्हाला सकाळी नाही वेळ मिळाला तर तुम्ही दुपारी वेळ काढून तुमच्यासाठी स्वतःसाठी वेळ देऊ शकता. जे मी म्हणाले त्याप्रमाणे 45 मिनिटे तुम्ही देऊ शकता. यूट्यूबवरती तुम्ही बरेचसे आता चॅनल्स असतात आणि त्याच्यावरती वेगवेगळे घरचे पण व्यायाम असतात, तुम्ही घरीसुद्धा स्वतःसाठी.